घ्या तुमचा चिवडा.
मका चिवडा बनवण्यासाठी मी इथे 200 ग्राम मकाचे फ्लेक्स म्हणजेच हा असा रेडीमेड चिवडा टाईप मिळतो, तर तुम्ही हा बाजारातून घेऊ शकता. इथे मी पाववाटी काजू घेतलेले आहेत, पाववाटी बेदाणे, एक वाटीभर डाळ, फुटाण्याची डाळ असं सुद्धा याला म्हणतात. इकडे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता. तर सगळ्यात आधी तेल कढईमध्ये गरम करून फ्लेक्स तळून घ्यायचे आहेत. तर असे थोडे थोडे टाकायचे आणि तळल्यानंतर छान ते असे काढून घ्यायचे. त्यातील तेल सगळं काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. तर असं करत मी सगळा जो मका चिवडा आहे तो तळून घेतलेला आहे आणि एका परातीमध्ये टिश्यू पेपर घालून काढून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता असं मी एक जाळीदार पळी त्याच्यात ठेवून कढीपत्त्याची पानं तळून घेतलेली आहेत. आणि तळलेल्या मक्याच्या चिवड्यावरती हे टाकलेलं आहे तसे. आणि तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आपला कढीपत्ता झालेला आहे. त्याच्यानंतर बेदाणे अशी पळी ठेवून त्याच्यामध्ये तळून घेत आहे. तर असं केल्याने काय होतं की आपले बेदाणे असू देत किंवा कढीपत्ता असू देत ते जळणार नाहीत आणि पटकन आपल्याला काढायला येतील. जर अशी पळी तुमच्याकडे असेल किंवा जाळीदार अशी जर काही असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये असे तळून घेऊ शकता, म्हणजे ते गाडून काढायला उचलायला पटकन सोपं जाईल. इकडे मी काजू तळून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर डाळ छान टाकून खरपूस अशी परतून घेतली आहे, जास्त पण डार्क नाही केलेली आहे. त्याच्यातलं तेल सगळं नितळेपर्यंत काढून मग ते परत तळलेल्या चिवड्यावरती घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे मी असे छान खरपूस तळून घेतलेले आहेत, जास्त काळपट नाही करायचे आहेत, तांबूस असा रंग झाला की काढायचे.
तर इथे सगळं मी मका चिवड्यावरती हे साहित्य काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार हळद, तर हळद इथे रंगासाठी घातलेली आहे. एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, जास्त नाही टाकली. त्याच्यानंतर सैंधव किंवा काळं मीठ असेही म्हणतात, ते एक अर्धा चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी साखर, एक 1.5 ते 2 चमचे साखर टाकलेली आहे बारीक करून. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ कारण काळं मीठही अर्धा चमचा टाकला आहे म्हणून अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, जास्त मीठ टाकायचं नाही. त्याच्यानंतर मी एक 2 चमचे तिखट टाकलेलं आहे. आणि हे सगळं गरम असतानाच करायचं आहे, म्हणजे चिवडा किंवा आपली जी सामग्री तळलेली आहे ते जेव्हा गरम गरम असतं तेव्हाच तिखट मीठ हळद टाकून असं छान खालून वरती परतून घ्यायचं. आणि इकडे आपला मका चिवडा 5 मिनिटातच रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालाय. क्या तुमचा चिवडा कसं झालाय?
मस्त.
Thank you Smaran.